काम होत असताना अक्षरशः महादेवाला पण शक्तीची आवश्यकता असते. घरात पण पुरुष आहे, स्त्री पण आहे. आणि आपल्या संघटनेमध्ये, संस्थेमध्ये पण अखिल भारतीय मजदूर काँग्रेसमध्ये महिला असणं आवश्यक आहे. तर महिलाची जी ताकद असते त्या शक्तीपुढे, त्या ताकदीपुढे, त्या ताईच्या पुढे, त्या आईच्या पुढे कुणाची ताकद होत नाही बोलण्याची. असे हे शब्दरूपी आई, ज्यांच्या खऱ्या अर्थाने शब्दात खूप मोठी माया आहे, त्यांना माईक देऊन बघा, अक्षरशः सगळ्या त्या हलवून टाकतील, सुधरवून टाकतील अधिकाऱ्यांना, जे मार्ग कामं करत नाही अशा लोकांना. अशा आपल्या ताईंना, शोभाताई पात्रेंना मी श्रीरामपूर इथून त्या ताई आहेत, महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी मी निवडतो.
हो वा, महाराष्ट्र वन
अखंड महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महिला आहेत सगळ्या महिलांना बाहेर काढायचं तुमचं काम आहे.
नाही मोठा झाला महाराष्ट्र.
आणि तुम्हाला ज्या ज्या वेळेस माझी आवश्यकता आहे, माझ्या लोकांची आवश्यकता आहे, तुम्ही आवाज द्या, तुमच्याबरोबर मी आहे.
आवाज द्या हाजे.
मला सगळ्यात मोठा मेळावा तुमच्या नेतृत्वामध्ये महिलांचा किंवा इतर सर्व लोकांना घेऊन तुम्ही घडवायचा आहे अशी माझी अपेक्षा. आज या ठिकाणी शोभाताई पात्रेंना महाराष्ट्र प्रदेशचा उपाध्यक्ष म्हणून मी घोषित करतो. अभिनंदन ताई.